परीक्षेत उत्तरपत्रिका दाखवण्यास नकार, दहावीच्या विद्यार्थ्याची गोळ्या घालून हत्या. परीक्षेत उत्तरपत्रिका दाखवली नाही म्हणून दहावीच्या विद्यार्थ्याची गोळ्या घालून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दहावीची बोर्डाची परीक्षा ही विद्यार्थ्याच्या शैक्षणिक भवितव्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या परीक्षेत पास होण्यासाठी विद्यार्थी प्रचंड मेहनत घेतात. मात्र बिहारमधील रोहतक जिल्ह्यात दहावीच्या परीक्षेत उत्तरपत्रिका दाखवली नाही म्हणून एकानं वर्गातील मित्रावर गोळीबार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेत एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून एक जण जखमी झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय आणि त्याच्याकडून देशी बनावटीचं पिस्तूल जप्त करण्यात आलं आहे. दहावीचा सामाजिक शास्त्राचा पेपर देऊन विद्यार्थी घरी परतत असताना गुरुवारी ही धक्कादायक घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक दिवस आधी संस्कृत भाषेच्या परीक्षेवेळी आरोपीनं त्याच्या दोन वर्गमित्रांना त्याच्या उत्तरपत्रिका दाखवण्यास सांगितलं होतं, पण दोघांनी त्याला नकार दिला. त्यानंतर त्यानं दोघांना परीक्षा केंद्राच्या बाहेर धमकी दिली आणि त्यानंतर त्यांच्यात हाणामारी देखील झाली. यावेळी इतर विद्यार्थ्यांनी मध्ये पडत त्यांना शांत केलं. दुसऱ्या दिवशी हे दोन विद्यार्थी जेव्हा इतरांबरोबर ऑटोमधून घरी जात होते, तर दुसरा मुलगा त्याच्या मित्राबरोबर त्याचा पाठलाग करत होता. त्यानं ऑटो थांबवण्यास भाग पाडला आणि मृत विद्यार्थ्याबरोबर वाद घालू लागला, असं पोलिसांनी सांगितलंय. वाद सुरू असताना त्यानं देशी बनावटीच्या बंदुकीतून गोळीबार केल्याचा आरोप आहे. गोळीबारात जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना ताबडतोब जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र दोघांपैकी एका विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर दुसरा विद्यार्थी बचावला. रोहतासचे SP Roshan Kumar यांनी सांगितलंय की ही घटना संध्याकाळी 5:15च्या सुमारास कौ नदीवरील पुलाजवळ राष्ट्रीय महामार्ग 2 इथं घडली. सासाराम उपविभागीय पोलीस अधिकारी SDPO Dilip Kumar यांच्या नेतृत्वाखालील एका विशेष पथकानं संशयिताला त्याच्या मामाच्या घरातून ताब्यात घेतलाय. पथकानं गोळीबारात वापरलेलं पिस्तूल आणि त्याच्या मामाच्या घरामागे लपवलेले मोबाईल फोन देखील जप्त केलेत, असंही पोलिसांनी सांगितलंय. या घटनेत इतर कोणी सहभागी होते का याचा शोध घेण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. आरोपी आणि त्याच्या सहकाऱ्यांच्या हालचाली माहिती घेण्यासाठी परिसरातील CCTV footage तपासलं जात आहे, असं SP म्हणाले. दरम्यान शुक्रवारी पीडित विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी महामार्गावर निदर्शने केली.